कुकाणा तालुका नेवासा येथील हजरत सय्यद न्यामत बाबा दर्गा उत्सव पार्श्वभूमीवर खबरदारीची उपाययोजना म्हणून नेवासाचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी यात्रा कमिटीची दर्गा परिसरामध्ये बैठक घेतली. या बैठकीमध्ये अब्दुल हफीज शेख, अमोल अभंग, वसंतराव देशमुख, भाऊसाहेब कोलते, कारभारी गोरडे, विलास देशमुख, इस्माईल शेख, राम जाधव, दौलत देशमुख, बालमभाई शेख, बाळासाहेब कापरे, एकनाथ कापरे, इनुस बालंदर, अरुण कुमार देशमुख, मुसाभाई इनामदार, इक्बाल इनामदार, शकूर शेख, रामदास गोल्लार आदी उपस्थित होते. बैठकीमध्ये स्थानिक नागरिकांनी मागील अनुभवावरून तक्रारी वजा सूचना मांडल्या. यामध्ये तरवडी चौकात पोलीस रावटी उभारणे, दर्ग्याच्या पाठीमागे पोलीस पिंजरा उभा करणे, साध्या वेशात पोलीस नेमणे, डीजे डॉल्बीला परवानगी देऊ नये, तमाशा कार्यक्रमांसाठी पोलीस बंदोबस्त देण्यात यावा, मोटरसायकलचे सायलेन्सर काढून मोटरसायकल पळवतात, हंगामा बंदोबस्त इत्यादी सूचना मांडल्या आहेत. स्थानिक यात्रा कमिटी व नागरिकांनी मांडलेल्या सर्व सूचनेवर तातडीने कारवाई करण्याचं आश्वासन दिले आहे. उत्सव काळामध्ये कोणीही डॉल्बी लावून चादर मिरवणूक काढणार नाही, तसेच मोटरसायकलचे सायलेन्सर काढून कोणीही वाहने पळवणार नाही, याबाबतच्या सक्त सूचना पोलिसांना दिल्या असून सक्त कारवाई करण्यात येणार असल्याचे सूतोवाच पोलीस निरीक्षक जाधव यांनी सांगितले. तसेच छेडछाड, रोमियोगिरी, टिंगलटवाळी करणाऱ्या मुलांवर कठोर कारवाई करणारे साध्या वेशातील पथक देखील कार्यरत राहणार असल्याचे सांगितले. बैठकीच्या वेळी कुकाणा दूरक्षेत्रातील पोलीस उपनिरीक्षक संदीप ढाकणे, पोलीस नाईक काळोखे गांगुर्डे, पोलीस कॉन्स्टेबल अभि वैद्य, रसाळ, फाटक, महिसमाळे आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.